काल अचानक एका ब्रँडने अप्रोच केलं की आपल्याला मराठी मेकअप लुक शूट करायचा आहे. त्यासाठी माझ्याकडे काहीच ज्वेलरी पुण्यामध्ये नव्हत्या. मग मी निघाले तुळशीबागला आणि या भल्या मोठ्या गर्दीमध्ये मला माझ्या एका मैत्रिणीला शोधायचं होतं आणि फायनली ती मला भेटली. आज आमची पहिलीच भेट होती, परंतु अजिबात असं फील झालं नाही. गपशप करता करता मी सगळं काही घेतलं, पण तिच्याच आवडीचं.
त्यानंतर
तर भेटली मला ही रोहिणी आणि बाय the way या दोन्ही पण रोहिणीच आहे बरं का, किती कोइन्सिडन्स नाही. त्यानंतर मी हिच्या एका व्लॉगमध्ये पाहिलं होतं की हिने खूप छान हेअरस्टाईल शेअर केली होती, त्यात तिने हे असं हेअर वापरले होते. मग मी म्हटलं मला पण घ्यायचे. मग मी असे दोन घेतले, का माझे केस लंबे आहेत. तुळशीबागला आलं की ज्वेलरी आपल्याला हिप्नोटाईज करून घेतात, जे बघितलं ते घ्यावंसंच वाटतं. त्यात आणि आपल्या सोबतीला कोणी अशी छान मैत्रीण असली की खूप भारी वाटतं नाही. त्यानंतर आम्ही खूप सारे शूट्स वगैरे केले आणि जो मेकअप शूट करायचा होता, ज्यासाठी मी ज्वेलरी खरेदी करायला इतकं खर्च करून इथपर्यंत आले होते ना, त्या ब्रँडने सांगितलं की मॅडम तुम्ही आरामात शूट करा, आपल्याला तेवीस तारखेला व्हिडिओ पाहिजे.
हा.
बाप रे, इतका मूड खराब झाला. आणि मी फक्त ज्वेलरी ज्वेलरीमध्येच मी जवळपास चार एक हजार रुपये खर्च केले असते आणि तर त्या व्यतिरिक्त आणि भरपूर शॉपिंग केली. तुळशीबागमध्ये फिरून फिरून इतकी भूक लागली की नेहमीचं माझं ठरलेलं असतं की तुळशीबागला आले की मी डोसा खातेच खाते. आज रोहिणीबरोबर खाल्लं, खूप मजा आली. पहिल्या भेटीची पहिली आठवण म्हणजे काय, तर बघा माझं क्लचर तुटलं तर मी स्टेटसला ठेवलेलं, त्या क्लचरबरोबर खूप साऱ्या आठवणी होत्या, म्हणून तिने स्टेटस बघून लगेच माझ्यासाठी इतके सारे क्लचर्स घेतले.
आणि मी तिला एक छानसा कुर्ता गिफ्ट केला आणि वेळ कसा निघून गेला, संध्याकाळ कशी झाली काहीच कळालं नाही.